आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत G86 म्हणजे रफ boring cycle आणि G87 म्हणजेच फिनिश boring किंवा फाईन boring cycle, या दोनबद्दल आपण स्टडी करणार आहोत. तर बघा मित्र, या दोन सायकल वाईडली यूज होतात boring ऑपरेशन करण्याकरिता. तर काय असतं, ज्यावेळेस तुम्ही boring ऑपरेशन परफॉर्म करता त्यावेळेस तुम्हाला काय करायचं असतं, प्रीड्रिल मारायचं असतं पहिल्यांदा. समजा तुम्हाला 25चा बोर करायचा आहे, तुम्ही 24चा पहिल्यांदा ड्रिल मारून घ्या आधी, आणि ड्रिलला आपल्या boring ला 1 mm मटेरियल ठेवा. काय असतं, 1 mm मटेरियल का ठेवायचं, आपण 0.5 पण ठेवू शकतो, पण आपल्या बोरला सेट करायचा असतो, आपला बोर किती आहे, जास्त कट घेतो का, आपल्याला ते सेट करायचं असतं, म्हणून 1 mm मटेरियल ठेवायचं. ओके, इथपर्यंत ठीक आहे. तर म्हणजे प्रीड्रिल आपल्याला समजा फायनल कितीचे होल मारायचं असो, 1 mm मटेरियल ठेवायचं. 30चं करायचं आहे तर 29चं ड्रिल मारून ठेवायचं, किंवा इंटरपोलेशन त्याला 29 करून ठेवायचं. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे. आता राहिली गोष्ट 86 आणि 87 cycle वापरायची. तर 86 ही रफ boring cycle आहे. रफ boring सायकलला का म्हणतात, कारण बघा याचं पहिले आपण मेकॅनिझम पाहू, कसं काम करते हे बघू, नंतर याचा ब्लॉक बघू, कसा ब्लॉक याचा तयार होतो ते बघू. पहिले आपण याचा मेकॅनिझम बघू. काय असतं माहिती आहे का, जेव्हा तुम्ही G86 cycle वापरता त्यावेळेस काय होतं, तुमचा जो कटिंग टूल आहे किंवा जो तुमचा boring टूल आहे तो या पॉईंटपर्यंत येतो, इथपर्यंत. समजा तुम्ही या होलला करता, समजा म्हणजे हा होल बरोबर आहे, ज्याचा डायमीटर तुम्हाला 25 करायचा आहे आणि डेप्थ तुम्हाला 50 mm जायचं आहे, तर तुमचं काय होईल, boring टूल येईल, boring करत खाली जाईल, असा रेव्होल्युशन घेत रेव्होल्युशन घेत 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 खाली जाईल असा इथपर्यंत, याच्या या पॉईंटपर्यंत, इथपर्यंत गेला, इथं जाऊन याचे RPM बंद होईल, तो फिरणार नाही, डायरेक्ट वर येईल. तर ही सायकल झाली कोणती, रफ boring cycle. पहिले काय करेल तो इथपर्यंत येईल, इथून तुमचं काय चालू करेल, boring चालू करेल, boring चालू झालं, फिरत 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 पूर्ण खाली जाईल, Z minus 50 पर्यंत जाईल. ओके, आणि जेव्हा Z-50 होईल तेव्हा ते RPM stop करून डायरेक्ट वर येईल, बरोबर. तर या प्रकारे तुमचं G86 मध्ये boring होईल. तर G86चा ब्लॉक आपण बघू कसा असतो. G86चा ब्लॉक बघा. ओके, G86 आणि G नंतर 98, रिटर्न टू इनिशियल पॉईंट म्हणजे हा पॉईंट, इनिशियल पॉईंट इथं असतो आणि रिट्रॅक्टिंग पॉईंट त्याच्या थोडा खाली असतो. रिट्रॅक्टिंग पॉईंट समजा 3 mm आणि इनिशियल पॉईंट समजा 6 mm. जर आपल्याला आपलं कटर किंवा boring टूल इथपर्यंत आणायचं आहे वापस, तरी आपण G99 टाकला असता. आपल्याला आपलं जे boring टूल आहे ते आपल्याला आणखी वर आणायचं आहे सेफ लेवलसाठी. ओके, म्हणून आपण G98 टाकलेला आहे. एवढाच फरक आहे फक्त G98 आणि G99 मध्ये, बाकी जास्त काही फरक नाही मोठा. ओके, तुम्हाला जर वेगळा व्हिडिओ पण म्हणून दाखवेल मी काय फरक असतो तो. बघा नेक्स्ट बघा, G86 आला पहिल्यांदा, हा कोड वापरला रफ boring cycle. नंतर G98 म्हणजे ही boring झाल्यानंतर कुठे यायचं आहे आपल्याला, इनिशियल पॉईंटला यायचं आहे, बरोबर. G98 नंतर एक्स चे कोऑर्डिनेट, एक्स किती आहे, 30 वर आहे, एक्स 30.0, नंतर वायचे कोऑर्डिनेट, वाय किती आहे? वाय 0वरच आहे, बरोबर आहे, वाय 0.0. नंतर झेड किती जायचं आपल्याला? झेड मायनस 50 आहे, तर आपण 50ला 50 जात नाही, आपण काय करतो? 50ला 52 53 जातो, बरोबर आहे. मग आपण 53 घेऊ, झेड मायनस 53.0. नंतर आर रिट्रॅक्टिंग डिस्टन्स किती ठेवायचं? रिट्रॅक्टिंग वापस किती यायचं आहे? समजा आपण ठेवू 3 mm, बरोबर आहे, 3 mm. नंतर फीड एफ समजा 100, एंड ऑफ ब्लॉक. अशा प्रकारे याचा ब्लॉक असतो. हा काय करेल? boring cycle म्हणजे फिरत जा आणि रॅपिडली वर ये, हाही कमांड देईल. हा काय कमांड देईल? हा कमांड देईल की या पॉईंट पर्यंत परत यायचं आहे, बरोबर आहे. X30 काय कमांड देईल की इथपर्यंत जायचं आहे पहिल्यांदा. वाय पोझिशन देईल त्याला, एक्स आणि वायला पोझिशन देईल. आणि झेड सांगाल की डेप्थ किती जायचं आहे. आर सांगाल की रिट्रॅक्ट पॉईंट कुठं आहे आणि फीट काय सांगाल की किती फीटने कट करायचं आहे, बरोबर आहे. या प्रकारे G86 मध्ये आपण रफ boring cycle परफॉर्म करत असतो. ओके, तर ही झाली rough boring cycle. Rough boring का आहे ही सायकल? कारण की तो काय करतो, फिरत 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 जातो, बरोबर आहे, फिरत जातो इथपर्यंत आणि इथून डायरेक्ट न फिरता वापस येतो. मग होलला काही थोडं मटेरियल जर वाचलं असेल तर होलला मार्क येऊ शकते, बरोबर आहे ना, डायरेक्ट वर येत आहे ना, तर काही मार्क येऊ शकते इन्सर्टमुळं, तर त्याच्यामुळे झाली रफ boring cycle. आता बघा G87 जी आहे आपली फिनिश boring cycle किंवा फाईन boring cycle. ओके, तर सगळ्यात आधी लक्षात घ्या G87 cycle वापरताना काय करायला पाहिजे. G87 cycle ज्यावेळेस तुम्ही मशीनवर परफॉर्म करता त्यावेळेस सर्वात आधी G19 हा कोड मशीनमध्ये टाकायचा. मशीनला MDI मोड घ्यायचा. MDI मोड सिलेक्ट केल्यानंतर मशीनमध्ये कोड टाकायचा M19 M19 आणि सायकल स्टार्ट करायची, म्हणजे होईल स्पिंडल लॉक होईल तुमचं. स्पिंडल लॉक झाल्यानंतर आपला जो boring टूल आहे तो घ्यायचा आणि मग तो क्लॅम्प करायचा. पण क्लॅम्प करताना लक्षात काय ठेवायचं की त्याची जी इन्सर्ट आहे, हा बघा, हा आहे आपला boring टूल, बरोबर आहे, हा आहे आपला boring टूल, ही आहे त्याची इन्सर्ट, बरोबर आहे, ही आहे त्याची इन्सर्ट. ओके, boring टूल, हा, आणि त्याची ही आहे इन्सर्ट त्याची, बरोबर. तर तुम्ही M19 code टाका, पहिले MDI मोड घ्या, मग M19 code टाका. लक्षात घ्या, तुम्हाला हे जे सांगतो मी ते खूप महत्त्वाचं आहे, तुमच्यासाठी खूप सेफ राहील boring करताना. आणि boring ऑपरेशन VMC मधील सर्वात क्रिटिकल ऑपरेशन आहे, सर्वात जास्त महत्त्वाचं ऑपरेशन आहे, म्हणून तुम्हाला हे शिकणं खूप गरजेचं आहे. बघा, पहिल्यांदा मशीनवर MDI मोड टाकायचा, MDI मोड टाकला, नंतर M19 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 हा कोड टाकायचा, M19. Okay, हा कोड टाकला, मग सायकल स्टार्ट करा. मग काय होईल, स्पिंडल लॉक होईल, स्पिंडल फिरल आणि लॉक होईल. स्पिंडल लॉक झालं, मग boring टूल घ्यायचा आणि boring टूल लावायचा आपल्या स्पिंडलमध्ये, boring टूल लावायचा. boring टूल लावताना कसा लावायचा, त्याची इन्सर्ट तुमच्या समोर असली पाहिजे. त्याची इन्सर्ट हे बघा, समजा तुम्ही इथं उभे आहात, बरोबर आहे, समजा तुम्ही इथं उभे आहात तर याची इन्सर्ट तुमच्या समोर असली पाहिजे, इन्सर्ट पाठीमागे नसली पाहिजे, इन्सर्ट इकडे नसली पाहिजे, इकडे इन्सर्ट नसली पाहिजे, इन्सर्ट असली पाहिजे तुमच्या समोर, तुमच्या फेसकडे इन्सर्ट पाहिजे त्याची. का पाहिजे ते तुम्हाला सांगतो मी नंतर, फक्त लक्षात ठेवा की इन्सर्ट तुमच्या समोर पाहिजे, बरोबर आहे. मग तुम्ही क्लॅम्प करा. ओके, मग क्लॅम्प झाला. त्यानंतर आता बघा काय असतं, आपण असं का करतो, कारण की ही आहे फाईन boring cycle. या सायकलमध्ये काय होतं की टूल येतो पहिल्यांदा आपला boring टूल येतो, boring टूल boring करणं स्टार्ट करतो, बरोबर आहे. इथपर्यंत RPM त्याचे बंद असतात, RPM लगेच स्टार्ट, वरून RPM चालू होतात, पण इथं आला की RPM बंद करतो, परत या पॉईंटपर्यंत तो परत RPM चालू करतो. मग इथून RPM घेत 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 मटेरियल कट करत पूर्ण गोल फिरत तो असा पूर्ण फिरत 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 या पॉईंटपर्यंत पोहोचतो. 50 mm पर्यंत पोहोचला की मग काय होतं, तो मागे सरकतो, मागे पाठीमागे सरकतो. कुठं सरकतो तो, मागे सरकतो आणि मग वर येतो. कसं तुम्हाला दाखवतो ड्रॉइंगमध्ये मी आता बघा. समजा हा तुमचा boring टूल आहे आणि तुम्ही या होलला मशीनिंग करत आहात, हे होल आहे, बरोबर आहे. मी थोडं मोठं काढतो म्हणजे जास्त क्लिअर होईल. समजा हे होल आहे आणि या होलमध्ये तुम्ही boring टूलने मशीनिंग करत आहात, boring करत आहात, सॉरी. समजा तुम्ही हे इन्सर्ट आहे, बरोबर, या इन्सर्टचा वापर करून तुम्ही boring ऑपरेशन इथं परफॉर्म करू लागले. ओके, तुम्ही boring ऑपरेशन परफॉर्म करताय, हे boring टूल आहे. आता हे असं फिरल, boring टूल असं फिरल, बरोबर आहे, असं फिरत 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 जाईल. मग ही इन्सर्ट फिरत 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 काय करेल, पूर्ण याला कापल, याला पूर्ण असं काय करेल, कट करत घेईल, बरोबर आहे, पूर्ण याची साईज करत घेईल, बरोबर. मग काय होतं 87 मध्ये हे असं फिरतं पूर्ण, फिरत फिरत पूर्ण या होलमध्ये फिरत फिरत असा पूर्ण रिव्हॉल्व होत खाली जातो पूर्ण इथपर्यंत. ओके, हे फिरत पूर्ण खाली गेलं असं. त्यानंतर काय होतं की हा टूल जेव्हा इथं पोहोचतो शेवटच्या पॉइंटला, तेव्हा हा वाय ॲक्सिसला 0.2 किंवा 0.3 मागे सरकतो. सायकल संपल्यानंतर, boring संपल्यानंतर या पॉइंटला गेला की तो काय होतो, असा बनतो, बघा असा मागे सरकतो. इथून समजा हा आहे आपला टूल, एवढा मागे सरकतो तो, असा होतो, आणि हे त्याची इन्सर्ट अशी इथपर्यंत त्याची इन्सर्ट येते, अशी एवढी इन्सर्ट होईल त्याची, म्हणजे तो इथपर्यंत मागे सरकतो, बरोबर आहे. म्हणजे आधी याचा पॉईंट कुठं होता, इथं होता, बरोबर आहे. नंतर तो एवढा मागे गेला, वायला मागे सरकला एवढा, किती समजा 0.3 मागे सरकला वायला, बरोबर आहे. कट केलं, इथं थांबला, 0.3 मागे सरकला आणि मग डायरेक्ट वर आला, म्हणजे होलला पण डॅमेज नाही, काहीच नाही, बरोबर आहे. म्हणजे इथून गेला, असा मशीनिंग करत गेला खाली इथपर्यंत गेला, बोर कंप्लीट झालं, मग मागे गेला, वाय ऍक्सिसला मागे गेला आणि मग वर आला. किती मागे गेला, 0.3 मागे गेला वायला, बरोबर आहे. म्हणजे काय होईल, याचा कॉन्टॅक्ट ही इन्सर्ट जाईल मागे अशी, ही इन्सर्ट अशी मागे येईल, इन्सर्ट स्टार्ट इथून होईल, ही इन्सर्ट अशी येईल मागे 0.3 ने अशी मागे आली की डायरेक्ट हा टूल जो आहे आपला डॉटेड काढला, हा टूल आपला वर येईल. हा टूल वर आला म्हणजे काय होईल, आपल्या वॉलला काही धक्का लागणार नाही आणि boring आपली एकदम फाईन होईल. म्हणून ही काय फाईन boring cycle आहे G87, बरोबर आहे. लक्षात ठेवा. जर नाही समजलं कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला परत मी लाईव्ह दाखवेल किंवा तुम्हाला काही करून दाखवेल मी एखादं प्रॅक्टिकल, त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी क्लिअर समजेल. ओके, तर ही झाली G87 cycle. G87चा block कसा आहे तुम्हाला समजावून सांगतो मी आता. बघा, G87 पहिल्यांदा म्हणजे काय, फाईन boring cycle. नंतर परत काय सेम G98 म्हणजे वापस याचा इनिशियल प्लेनला, बरोबर आहे. नंतर X किती, तोच त्याच बोलला आपल्याला 30.0, Y किती 0.0, Z किती सेम जाऊ द्या -53, 3 mm एक्स्ट्रा, बरोबर आहे. R किती, रेड ट्रॅक डिस्टन्स किती आपलं 3 mm. ओके, नंतर काय Q, Q म्हणजे काय shifting amount in Y axis. Y ऍक्सिसला हे होलला मशीनिंग केलं, वाय ऍक्सिसला झालं, नंतर वायला किती मागे यायचं आहे, इन्सर्ट किती दूर आणायचे आहे वर्कपीस पासून, कॉन्टॅक्ट पासून, तर ती क्यू म्हणजे किती 0.3, 0.2 पण टाकू शकता. ओके, नंतर फीड 100, एंड ऑफ ब्लॉक. या प्रकारे याची रचना असते. G86 आणि G87ची ही माहिती होती. जर तुम्हाला आणखी काही डीपमध्ये माहिती लागत असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ चांगले वाटत असतील तर व्हिडिओ तुमच्या VMC CNC शिकणाऱ्या फ्रेंडना तुम्ही शेअर करू शकता. आणि जर काही कमेंट असेल, जर तुम्हाला काही मला इम्प्रूव्हमेंट सुचवायचे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये ते पण सांगू शकता की सर ही इम्प्रूव्हमेंट करा, हा चेंज करा, तर मी तो पण चेंज करण्याचा प्रयत्न करेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, आता बाकीचं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.